नमस्कार मंडळी, आपण आज करणार आहे तर कारळाची चटणी, तोंडाची चव वाढविणारी कारळाची चटणी. गॅसवर तवा ठेवलाय, तवा चांगला गरम होऊ दिलाय आणि वर एक कारळे टाकले. तर हे बघा, कसे तडा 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 उडायला लागले. जिरे, रेड चिली फ्लेक्स, मीठ, कारळे, कारळाची चटणी, झणझणीत अशी कारळाची चटणी, तोंडाची चव वाढविणारी. मिक्सरला फिरवून घेतली आणि तयार झाली कारळाची चटणी.